नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या अपडेटविषयी बोलणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की वाहतुकीच्या नियमांनुसार आता सर्व वाहनांसाठी HSRP म्हणजेच High Security Registration Plate, HSRP number plate बसविणे अनिवार्य करण्यात आले आहे. ही प्लेट साधी नंबर प्लेट नसून यात खास सिक्युरिटी फीचर्स असतात. त्यामुळे वाहन चोरी होण्याचा धोका कमी होतो आणि वाहतुकीच्या नोंदी व्यवस्थित ठेवता येतात. मूळ नियमांनुसार HSRP plate बसविण्याची शेवटची तारीख लवकरच संपणार होती, पण अनेक वाहनधारकांकडे अजूनही ही प्लेट बसवलेली नाही. नागरिकांची अडचण लक्षात घेऊन सरकारने आता मोठा दिलासा दिला आहे. अलर्ट! नवीन अपडेट म्हणजे HSRP number plate बसवण्याची तारीख 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजेच ज्या वाहनधारकांनी अजून आपली HSRP number plate बसवलेली नाही, त्यांना आता अतिरिक्त वेळ मिळाला आहे. या काळात वाहन मालकांनी त्वरित ऑनलाईन बुकिंग करून अथवा अधिकृत RTO केंद्रांवर जाऊन आपली प्लेट बसवून घ्यावी. यामुळे पोलीस कारवाई टळेल, तसेच दंड टाळता येईल, कारण 30 नोव्हेंबर 2025 नंतर HSRP plate नसल्यास दंडात्मक कारवाई होणार आहे. मित्रांनो, ही प्लेट तुमच्या वाहनाच्या सुरक्षेसाठी आणि कायदेशीर पालनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे उशीर न करता आजच नोंदणी करा आणि तुमच्या वाहनाला सुरक्षित बनवा. अजून अशाच महत्त्वाच्या सरकारी अपडेटसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.